छोटे छोटे ए डब्बा बाय डब्बा.
अरे हो यार, माया चुकून नाही का खेळ भांडे दुकानात आली माहिती आहे का?
<laughs>
अँड गाईज, तर आता आम्ही पाण्याचा जग बघितला तो एकशे वीस रुपयाला इतकोसा गाईज, तीन इंचाचा फक्त का.
काय
आम्ही अगोदर या ठिकाणी असा ब्लॉग शूट केला होता याच ठिकाणी
काय काय पाहिजे?
लई दिवसा अगोदर. हा जुना ब्लॉग आहे ना, त्याच एरियामध्ये शूट केला होता बिल्डिंग. अरे पिल्ली, त्या पाहिजे मला दोन पण रस्ता तिथून काय ते दोन त्या पाय त्या पाय तिथून ते दोन गाड्या आल्या आता.
पुढं.
And so guys, welcome back in my vlog. So guys, my name is Pratik Yadmal आणि तुमचं स्वागत आहे आजच्या माझ्या ब्लॉगमध्ये. अँड गाईज, आजचा ब्लॉग मी स्टार्ट करतोय. अँड गाईज, बाय the way, तर आता आहे मी माझ्या फ्रेंडच्या शॉपमध्ये. अँड गाईज, जस्ट तर आमच्या फ्रेंडचं मल्टी सर्व्हिस शॉप आहे, तर त्यांनी एक नवी I D open केली गाईज, तर तुम्हाला ते I D दाखवतो मी एकदा. बाय the way, तर जस्ट माझ्या फ्रेंडने एक न्यू पेज ओपन केला गाईज, जैन मल्टी सर्व्हिसेस जालना म्हणून. हां, हे आहे बघा, फोकसमध्ये येईल का? हां, जैन मल्टी सर्व्हिसेस जालना, तुम्ही स्कॅन करू शकता गाईस. आणि आपल्या पेजला फॉलो नक्की करा गाईस. आणि तुम्हाला कुठे कामं वगैरे काही करायचे असेल तर तुम्ही या ठिकाणी नक्की भेट देऊ शकता गाईस. लाडके बहीण योजनेचा फार जोरात चालू आहे गाईस, बट I think त्याचा सर्व प्रॉब्लेम ते तर होऊ शकणार नाही. पण बाकी तुम्हाला जितके पण कामं करायचे गाईस, झेरॉक्स वगैरे किंवा ऑनलाईन कुठले पण काम असेल, तुम्ही इथे आणि आपली शॉप आहे गाईस, तुम्ही इथून व्हिजिट करू शकता. सगळे काम तुमचे एकदम बरोबर आणि तातडीने केलं जाईल. हा युवराज मेगा मार्ट जवळ, आपले देऊळगाव राजा रोड, युवराज मेगा मार्टच्या बाजूला जैन मल्टी सर्व्हिस म्हणून. आणि इथे सगळे तुमच्या काम एकदम भरोशामंद दिल्या, भरोसेमंद पद्धतीने प्रॉपर येणे होऊन जाईल गाईस. आणि बाय the guys, आपली शॉप आहे, तुम्ही कधी येऊ शकता गाईस. ट्वेंटी फोर आवर्स नाही, टायमिंग आहे गाईस, सकाळी नऊ ते रात्री आठ वाजेपर्यंत.
Service service twenty four hour.
हां, सर्व्हिस ट्वेंटी फोर आवर आहे, पण शॉपची ओपनिंग सांगितली तर सकाळी नऊ आणि संध्याकाळी आठ वाजेपर्यंत. तुम्ही ऑफकोर्स कधीही येऊ शकता. And guys, by the way, तर आता या ठिकाणी आलतो गाईस, थोडं आलो फ्रेंडला भेटायला. And guys, by the way, इथून आता जातोय आपण हनुमान घाटला आणि त्या ठिकाणी वर्क आहे गाईस, ते एकदा कंप्लीट करू. आता ॲक्च्युली मार्केटमध्ये जायचं आहे. And stay tuned in my vlog. And so guys, now तर मी बसलो होतो फ्रेंड जवळ आणि या ठिकाणी थोडं वर्क होतं गाईस, ते कंप्लीट केलं आणि इथून चालू आहे आता हनुमान घाटला. प्लीज जैन मल्टी सर्व्हिस, तुम्ही कधी या ठिकाणी व्हिजिट करू शकता. And guys, now I come to the Hanuman Ghat. Guys, back in vlog. तर मंडळी, आपण आता आलो हनुमान घाटमध्ये. अँड गाईज, इथून आता चाललोय आम्ही मार्केटमध्ये. इथे आलो, थोडा टाईम स्पेंड केला आणि आम्ही इथून जातोय आता मार्केटमध्ये. आमची पिल्ली नाही इकडं, पिल्लीमुळे येतो आम्ही रोज.
किती किती तू या पाहिजे त्याच्यावरती काय
थोडी म्हणले हो ना. हा, त्याच्याकडे त्याच्यावरती कपाट आणि फ्रीज आहे.
ते कपाट आणि फ्रीज. आपण भांडे घ्यायला का खेळ भांडे घ्यायला आलो?
अ, भांडे कुठे?
रॅक पण आहे तिला पाहिजे छोट्या बाजूला ते
हा हो.
कुक. अरे पिल्ले इडली पात्र पण आहे ते ते रॅकच्या खाली पण इडली पात्र.
असं कसं रे?
त्यानं खेळ भांडे उघडून ठेवले माहिती आहे का? आणि त्या ते क कशी किती कशी किती ती आता ठेवेल त्यानं ही कॅटली.
हा, किती छोटे छोटे. ए, डब्बा बाय डब्बा तो.
अरे हा यार, माया कोण नाही का खेळ भांडे दुकानात आले माहिती आहे का? खेळ भांडे दुकान आहे. आणि काय नाव बादवे तर मार्केटमध्ये मी, ओवी अँड आजी. तर इथं घे आता थोडं सामान
आव आव.
आमच्या ओवी सोबत. आणि काय जाता वाजले चार आणि दुपारी आलो काय आम्ही. आणि काय हां
तो जॅकेट लावून.
तुला लागतो का?
हा,
काय करशील त्याचं? घेऊन देतो मी. काय करशील तू? काय करशील?
पाणी पाणी पिईन.
काय करशील त्याचं?
सांग ना किती आहे मग.
कोण कुठे दिलं?
ना
मायचं तर होती, मायचं झालं विचारतो ना. काय
झाडू
झाडू पोचा सट आहे त्याच्याकडं
हो, ए, झाडू पण वरती.
पाय
अरे
सट आहे, सट आहे, लहान लहान पाय.
अरे वा, अरे वा.
मग अँड गाईस तर आता आम्ही पाण्याचा जग बघितला तो एकशे वीस रुपयाला इतकोसा गाईस, तीन इंचाचा फक्त है ना?
तीन पण नाही, एकच इंचाचा
अव तीन इंचाचा आहे ते, त्याला काय माहिती. पिल्लो डेल्लो बिल्डर आमची, बिल्डर आमची आहे ना. चालता की अ मामी तुम्हाला चमचे घ्यायचे गरजून का व्हिडिओ घरी.
आ?
अँड गाईज नाव रामाला इथे येऊन झालाय तरी अर्धा तास झाला गाईज आणि तोच उभा आहे आम्ही, कारण एक छोटंसं काम आहे. तर आमची आजी गेली ते काम पूर्ण करायला आणि आम्ही आता इथे आमच्या सराफा मार्केटमध्ये आहोत. हे आहे आमचं सराफा मार्केट ज्या ठिकाणी आम्ही आता आलोय. आणि मागच्या काही ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलं असेल गाईज, इथे जे सोने चांदी आहे त्याचं काम होतं गाईज आणि फार मोठं मार्केट आहे आमच्या जालन्यामधलं, सगळं वगैरे त्याचं काम होतं गाईज. का आम्ही अगोदर या ठिकाणी असा ब्लॉग शूट केला होता याच ठिकाणी
काय हे काय पण
लई दिवसा अगोदर. हा जुना ब्लॉग आहे ना, ह्याच एरियामध्ये शूट केला होता आम्ही बिल्डिंग. तू पाहिलं नाही का?
हट
तू होती ना तेव्हा?
हा.
नाही नाही ती पाय कशा गाड्या चालत्या आपल्याकडं.
<laughs>
हा डेंजर गाड्या चालत्या एकदम डेंजर. सर्वज्ञ प्लास्टिक दूध गेली पाय.
आ?
माहिती आहे का राजदूत काय राहते? तो गाडी राहते त्या गेली आता, लय भारी गाडी होती ती.
काय?
पाय, तुला माहिती आहे सोबत कोण पाठवते?
काय?
तुला सोबत कोण पाठवते माहिती आहे का?
मला माहिती.
मला सांभाळायला. सोनं दादा एकटा राहतो बाहेर, कुठं पण जाऊन ये, त्याच्यामुळे तुला ध्यान ठेवायला बोललेलं माहिती आहे का?
हट काही पण.
हा मग मला सांभाळायला पाठवते तुला. तुला कोण घेऊन येणार मग गाव गावामध्ये? अरे पिल्ली, त्या पाय मला दोन पण रस्ता तिथून काय ते दोन त्या पाय त्या पाय ते दोन ते दोन गाड्या आल्या आता.
पुढं. हा.
माहिती आहे का तुला?
हा.
तू आलती नाही अगोदर? भांडे गेले नव्हते आले तू आमच्यासोबत
नाही, मी कधीच नाही आले.
कधी? अरे तू तर लहान होती ना तेव्हा. लागता का? चुप चुप. ते लागता का ते पिवळं दंडावालं?
काय ते? पुढे.
ते काय ते पिवळ्या दंडाचं?
अ, लहान थोडी नाही मी.
तू लहान असेल पुढे बघ, बड्डेला तुला ते गिफ्ट देईन मी.
हट.
त्याच्यावर मग घोडागाडी घोडागाडी खेळायची.
चली.
अरे खराब होत नाही माहिती आहे का ते? खराब होत नाही माणूस पडत पण नाही त्याच्यावर. सायकलवर तरी धडपडतं माणूस, त्याच्यावर पडतच नाही माहिती आहे का? देव आणून.
बरं नाही.
पिल्ले, तुला माहिती आहे का? अय पिल्ले, स्पायडरमॅन माहिती आहे का तुला?
काय? नाही.
नाही, जाऊ दे मग. जोक जोकच नाही केला जात तुला, जाऊ दे तिकडं.
<laughs>
जर जोक कॅन्सल आता तू स्पायडरमॅन माहिती म्हटल्यावर काय? तुला कोणता सुपर हिरो माहिती आहे मग?
हा, माहित नाही. आ?
तुला कोणता सुपर हिरो माहिती आहे?
कोणता नाही.
हां.
कोणताच नाही.
And so guys, back in in my vlog. तर मंडळी, आपण सगळे व्लॉग स्टार्ट केलता अँड गाईज, आता झाली evening. And guys, by the way, मी सांगू इच्छितो की आता मी आहे आमच्या जालन्यातील मेन मार्केटमध्ये. अँड गाईज, तर आपण गेलतो आता मार्केटमध्ये, आपलं जे सोनार गल्ली मार्केट आहे त्या साईडला. अँड गाईज, त्या ठिकाणी थोडी शॉपिंग केली. And guys, by the way, आता झाली इव्हनिंग अँड आता चाललो इथून मी जिममध्ये. And so guys, stay tune in my vlog. तर मंडळी, मी आता आलो आहे आमच्या जिममध्ये. Guys, back in vlog. तर मंडळी, आपण सगळे व्लॉग स्टार्ट केलता अँड गाईज, आता झाली इव्हनिंग. आणि मंडळी, आपण सगळे गेलतो आपल्या सराफा मार्केटमध्ये, त्यानंतर गेलतो जिममध्ये. And guys, by the way, जिममधून घरी आलोय. अँड गाईज, तर आता जातोय इथून आमच्या स्टुडिओमध्ये. अँड गाईज, I hope तुम्हाला आता हा जो ब्लॉग आहे हा आवडला असेल. आणि मंडळी, हा ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि also guys, like and subscribe this channel and stay tune in my vlog. आणि ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा.
J Picasso, A K A.